नमस्कार, मी कल्याणी. माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आजची आपली स्पेशल रेसिपी म्हणजे चिकन मसाला. चिकन म्हटलं की लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणारं असतं. चिकन म्हटलं की झणझणीत चटपटीत खावंसं वाटतं. कमी मसाल्यांचं प्रमाण कमी ठेवून व घरगुती सहज उपलब्ध असणाऱ्या वस्तूपासून आज आपण चिकन मसाला बनवणार आहोत. त्यासाठी मी 0.75 किलो चिकन घेतलेलं आहे. 0.75 किलो चिकन आणल्यानंतरनं ते अशा पद्धतीनं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून झालं की त्यानंतरनं मुरत ठेवण्यासाठी आपण हे मसाले वापरणार आहोत. मी कोथिंबीर, काळं तिखट, धना पावडर, हळद, लसूण, आलं, चवीनुसार मीठ व मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची 4 ते 5 घ्यायच्या आहेत. जास्त तिखट होऊ नयेत म्हणून कमीच प्रमाण त्याचं ठेवायचं आहे. त्यानंतरनं मी तीन माणसांसाठीच बनवायचं होतं, त्याच्यामुळे त्याप्रमाणे मी घेऊन बनवत आहे. 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 5 कांदे घेतलेले आहेत. चिकन मुरत ठेवण्यासाठी आपण मिक्सरमध्ये आलं, लसूण व मिरची, कोथिंबीर हे वाटण बारीक करून घेणार आहोत. हे वाटण बारीक करताना कसल्याही पाण्याचा वापर करायचा नाही. पाणी न वापरताच हे बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे मसाला तयार झालेला आहे. त्यानंतरनं एका भांड्यामध्ये चिकन काढून घ्यायचं. चिकन काढून घेतल्यानंतरनं त्यामध्ये सुरुवातीला आपण हळद साधारण 1 चमचा टाकणार आहोत. हळदीमुळे भाजीला खूप छान चव येते व वासही येतो. त्यानंतरनं धना पावडर टाकलेली आहे 2 चमचा, मीठ 1 चमचा टाकलेलं आहे. त्यानंतरून आपण त्यामध्ये तो वाटून घेतलेला मसाला टाकणार आहोत. हा मसाला टाकल्यानंतरून आपण ते सगळं मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. सगळ्या पीसला तो मसाला लागला पाहिजे आपला. व हे असं सगळं मिक्स केल्यानंतरून आपण ते 10 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. हे मुरत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. त्या चिकन मसाला बनवण्यासाठी आपण कांदा बारीक चिरूनच घेणार आहोत. कोणाकडे चॉपर असेल तर त्यामध्ये ते खूप जेवढा बारीक करता येईल तेवढा बारीक करून घेऊ शकता. मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आपल्याला पूर्ण बारीक मिक्सरमध्ये पेस्ट करतो तशी पेस्ट करायची नाही.
हे बघा, अशा पद्धतीने 4-5 कांदे मी पूर्ण चिरून घेतलेले आहेत. त्यानंतरनं टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो चिरून घेतल्यानंतरनं त्यातील बिया काढून घ्यायच्या आहेत व टोमॅटो पुन्हा धुवून घ्यायचे आहेत. टोमॅटो धुतल्यानंतरनं जसा कांदा बारीक केला तसाच आपण टोमॅटोही बारीक चिरून घेणार आहोत. मी हे सगळं दोन्ही मिश्रण मिक्सरमध्ये जाडं भरडं पुन्हा वाटून घेतलेलं आहे, कारण की ग्रेव्हीला स्ट्रेक्चर खूप छान येतं व दाटसरपणा येतो. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. कोथिंबीरीचा आपण जेवढा जास्त वापर करू तेवढी भाजीला चवही खूप छान लागते व दिसतानाही खूप छान दिसते. हे बघा, खोबरं, आलं आणि कोथिंबीर तेही बारीक करून घेणार आहोत. साहित्यामध्ये हे खोबरं घेतलेलं सांगायचं राहिलं होतं. एका पातेल्यामध्ये तेल गरम झालं की त्यामध्ये आपण कांदा चांगला परतून घेणार आहोत. हे परतत असताना गॅस कमी आचेवरतीच ठेवावा. त्यानंतरनं कांद्याचा वास येऊ नये तसेच कांदा पटकन भाजला जावा त्याच्यासाठी आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. हे बघा, असा सोनेरी कांदा परतत आला की त्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो टाकल्यानंतरनं कोथिंबीरही त्यामध्ये थोडीशी टाकून ते परतून घ्यायचं. यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. हे सगळं मिश्रण असं खूप छान परतून झालं की त्यानंतरून आपण त्यामध्ये खोबरं, आलं आणि जे कोथिंबीर बारीक केली होती ते वाटण ह्याच्यामध्ये टाकून हे सगळं व्यवस्थित पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे परतून झालेलं आहे. गॅस कमीच ठेवायचा. त्यानंतरनं ह्यामध्ये जे आपण मुरं चिकन ठेवलं होतं ते आपण ह्यामध्ये टाकलेलं आहे व तेही खूप छान असं परतून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे, खाली लागून द्यायचं नाही, सारखं परतत राहायचं आहे. हे बघा, हे असं परतल्यानंतर ना आपण ह्याला वाफेवरती सुरुवातीला शिजवून घेणार आहोत. पाण्याचा कसलाही ह्यामध्ये सुरुवातीला वापर करायचा नाही. ह्यामध्ये ह्याच्यावरती वाफलण्यासाठी चिकन ठेवलेलं आहे. त्याच्यावरती झाकण टाकलं की त्याच्यावरती पाणी टाकायचं आहे, जेणेकरून आतलं चिकन आपलं करपणार नाही व त्याला छान पाणी सुटलं जातं. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या चिकनला पाणी सुटलेलं आहे. यानंतरून आपण त्यामध्ये काळं तिखट आणि मटण मसाला टाकलेला आहे. हे छान पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. हे थोड्या मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
चिकन मसाला आणि काळं तिखट नंतरून वरतून टाकलं की मसाले करपत नाही आहे आपले व भाजीला छान चवही येते. हे बघा किती छान आपलं परतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतरून मी त्यामध्ये गरम पाणी ओतलेलं आहे. गरम पाणी टाकल्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे व पुन्हा सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिक्स केल्यानंतर ना आपण पुन्हा हे पूर्ण मटण शिजण्यासाठी 5 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. हे बघा आपली चिकन मसाला रेसिपी तयार आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट करा.